नमस्कार, KIRTI'S KITCHEN मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण मसाला पनीरची भाजी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी लागणारं साहित्य: पनीर, कांदा, टोमॅटो, लसूण, आलं, कोथिंबीर, खोबरं आणि हा मी पनीर टिक्का मसाला घेतलेला आहे. आपल्याला हे पूर्ण साहित्य कच्चं वाटून घ्यायचं आहे आणि पनीर पण तळून घ्यायचं आहे. आपल्याला तळलेलं पनीर थंड पाण्यामध्ये टाकायचं आहे 2-3 मिनिटं आणि बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणि आपली ग्रेव्ही अशा पद्धतीने आपण तयार करून घेतलेली आहे. आपण पनीर तळून घेतलेलं होतं, त्याच तेलामध्ये आपल्याला आता ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. हळद पावडर, तिखट, पनीर टिक्का मसाला आपल्याला पाण्याने याची पेस्ट करून घ्यायची आहे आणि मगच टाकायची आहे. क्रीम, आता आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेऊ. पाणी तुम्ही तुमच्या आवडीने घाला, पाहिजे तेवढं कमी जास्त. आणि पनीर घालून घेऊ. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आपल्याला. आता 5 मिनिटं आपल्याला याला शिजवत ठेवायचं आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. माझी आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.